बातमी राजकीय आहे. मुंबईमध्ये Congress आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात जागांवरून मतभेद आहेत. मुंबईतील जागांवरून ठाकरे आणि Congress मध्ये मतभेद असल्याची माहिती समोर आलेली आहे. Congress चे नेते दिल्ली हायकमांड सोबत चर्चा करणार आहेत. जागा वाटपावरून मुंबईतील जागांवरून ठाकरे आणि Congress मध्ये मतभेद आहेत. Congress चे नेते दिल्ली हायकमांडशी चर्चा करणार आहेत. बावीस जागांची मागणी ठाकरे गटाने केली होती अशी माहिती सूत्रांनी दिली आणि त्यानंतर Congress ने देखील इथे मुंबईमध्ये जास्तीच्या जागा मागितल्या होत्या अशी माहिती समोर आलेली आहे आणि त्यानंतर आता हायकमांडकडे जास्तीच्या जागांची मागणी Congress मुंबईसाठी करणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.